नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळ मकर राशीचे या वर्षाचे राशी भविष्य एप्रिल दोन हजार पंचवीस. सल्लागार म्हणून चांगले काम कराल. नियोजनपूर्वक स्वतःला व्यग्र ठेवा. पारिवारिक वाद टाळावेत. जबाबदाऱ्या पूर्ण करा. मे दोन हजार पंचवीस. विचारपूर्वक शब्द द्या. चांगल्या वाईट गोष्टी पडताळून पहा. कामाची विभागणी करा. त्यामुळे दिलेला शब्द पाळाल. अति आत्मविश्वास नको. जून दोन हजार पंचवीस. कोणत्याही पेपरवर स्वाक्षरी करताना त्याची शहानिशा करा. प्रलोभन टाळा. स्वतःचे निर्णय घ्या. जमेल तेवढे बोला. जुलै दोन हजार पंचवीस. विनाकारण नातेवाईकांची जबाबदारी ओढावून घेऊ नका. शांतता राखा. शारीरिक वेदनांकडे लक्ष द्या. वेळेच उपाय करा. शत्रूचा पराभव सहज कराल. घाईत निर्णय नको. ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शांतपणे विचार केल्याने पुढील नियोजन उत्तम रीतीने कराल. खर्चाचे अंदाज ठेवा. कुठेही सही करू नका. बरीच कामे मार्गी लागतील. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सामाजिक ठिकाणी आपले मत, प्रतिक्रिया व्यक्त करणे टाळा. त्याआधी जाणकारांशी सल्लामसलत करा. स्थिर वृत्तीने सफलता मिळेल. वेळेनुसार काळानुसार बदल आवश्यक आहे. प्रगती होईल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जागेच्या व्यवहारात वाद होणार नाहीत याची दक्षता घ्या. विद्यार्थ्यांनी यश मिळवण्यासाठी परिश्रम करावे. अनावश्यक खर्च टाळा. संकटाला सामोरे जा. माघार नको. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वक्तव्यामुळे गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. कोणतेही बेजबाबदार कृत्य नको, ज्यामुळे भविष्यात पश्चाताप होईल. खात्री केल्याशिवाय कशावरही विश्वास ठेवू नये. विश्वासघात होण्याची शक्यता आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस. भीतीवर विजय मिळवा. जे ठरवाल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास वाढेल. जानेवारी दोन हजार सव्वीस. संगत सावधानता बाळगा. व्यक्तिमत्व सुधाराल. प्रयत्नाने समाधान मिळेल. राहते घर बदलणे शुभदायी ठरेल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. चिडचिड वाढण्याची शक्यता आहे. शांतता राखा. विद्यार्थ्यांनी गुरुजनांचे मार्गदर्शन घ्यावे. परिस्थिती समस्या नसते, ती हाताळता येत नाही तेव्हा ती समस्या होते. उद्दिष्ट ठेवा.
मार्च दोन हजार सव्वीस. वेळेचा उपयोग करा. आलेल्या संधीचा योग्य लाभ घ्या, नाहीतर दैव देते व कर्म नेते अशी स्थिती होईल. अनुभवाने शहाणे व्हा, डोळ्यात पाणी येणार नाही. हे होतं मकर राशीचं यावर्षीचे राशीचे फलादेश. पुढील भागात कुंभ राशीचे फलादेश. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.